विचारांची बांधिलकी ठेवून काम करत असल्यामुळे केवळ काँग्रेस पक्षामध्ये बलिदान हे आपल्याला लाभलेलं आहे. महात्मा गांधी हे विचारांनी काम करत होते. महात्मा गांधींना या देशाचं पंतप्रधान, राष्ट्रपती होण्यात इंटरेस्ट नव्हता. त्यांना जमीन जुमला फॅक्टरी काढण्यात, स्वतःचे मुलं सेट करण्यात कुठलाही स्वारस्य त्यांना नव्हतं. तर महात्मा गांधींच्या डोळ्यासमोर एक स्वप्न होतं की या देशात माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं, ना कोणी गरीब राहो ना कोणी श्रीमंत, हा भेद मिटावा. जो भुकेला आहे त्याला भाकर मिळावी, ज्याच्या अंगात कपडे नाही त्याला कपडे मिळावे मिळावे छप्पर नाही त्याला छप्पर मिळावं. जीवन के है तीन निशान, रोटी कपडा और मकान, ही भूमिका घेऊन महात्मा गांधींनी काम केलं. आज आपले पोट भरले. आज महिन्या महिन्यात सर्वसाधारणपणे किराणा आपल्या घरामध्ये असू शकतो. आपल्या घरात इलेक्ट्रिकचा लाईट आहे, टीव्ही आहे, खिशामध्ये ट्यूट्यू करणारा मोबाईल आहे. आणि एवढ्या मोठ्या झालेल्या प्रगतीच्या अनुषंगानं आज आपला बाप कोण, आपण कोणाच्या खात्यावर उभो आहोत? आज आपण खातो ताटातली भाकर आपल्या पोटात जाते, आपलं पोरग खेळण्याशी खेळतं, त्याला औषध मिळतं, त्यांचं लसीकरण होतं, हे कोणामुळे होतं हे आज आपल्या लक्षात नाही. आणि हे नेमकं आपल्या लक्षात नसल्यामुळे आज आपण भरकट चाललो का, हा एक प्रश्न आपल्याला सगळ्यांना मला प्रामुख्याने विचारायचा वाटतो. कारण निवडणुका येतील, निवडणुका जातील, मात्र निवडणुका आल्यानंतर एक खेळ भारतीय जनता पक्षाने खेळला आहे. त्यामुळे मूळ मुद्द्यांना आपण बगल देऊन आता आपण कुठेतरी बाजारामध्ये विक्री करता सर्वजण उभे आहोत, हे आजचं विदारक चित्र आहे. आपण नागरिक आहोत म्हणून या देशाचे मतदार आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी या देशातला माणूस जो आहे हा नागरिक नव्हता, या देशातला माणूस हा प्रजा होता. आणि प्रजेची तुलना ही मेंढराशी, ढोराशी केल्या जात होती आणि म्हटलं जायचं की आमच्यापेक्षा ढोराची परिस्थिती चांगली आहे, असं या देशामध्ये सत्तेचाळीसच्या आधी म्हटलं जायचं. मात्र स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्यामध्ये प्रजा ही एका झटक्यात या देशाचे नागरिक झाले. ही कमाया कोणी केली, ही जादू कोणी केली, तर ही जादू काँग्रेस नावाच्या एका आंदोलनाने ही जादू आपल्या देशात केली. आज घरातला सातबारा आपण घेऊन फिरतो, आटा घेऊन फिरतो, शेतीचा सातबारा घेऊन फिरतो, बँकेचं बँक अकाउंट घेऊन फिरतो, अंगातले दागिने, बोटातल्या मुंद्या, गळ्यातल्या साखळ्या या आपल्या आभूषण आपण फिरतो.
मात्र पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीसच्या आधी आपल्या नावावर सात बारा नव्हता, आठ नव्हता आणि आपण सर्वजण हे गुलामगिरीत राहतो. या देशातल्या गुलामाला मालक करण्याचं काम, प्रजेला नागरिक करण्याचं काम हे काँग्रेस नावाच्या एका आंदोलनाने केलं आणि त्या आंदोलनाला गृहीत धरून आपल्याला मिळालेला मताचा जो अधिकार आहे तो अधिकार आपण कसा वापरायचा याचं भान ते आपल्याला सगळ्यांना असलं पाहिजे. या देशाचा मालक करणारे लोक कोण? तर स्वातंत्र्य संग्राम सेनानी या देशातला जे मालक तुम्हाला मला करणारे आहेत. या देशाचं स्वप्न रंगवणारे लोक कोण? ज्यांनी प्राणाची आहुती दिली, आहुती दिली, घरादारावर तुळशीपत्र ठेवलं, यांनी या देशाला आपल्याला मालक केलं. आणि हा देश कसा चालवा? तर संविधानाने सांगितलं, to the people, by the people, for the people. लोकांनी, लोकांसाठी, लोकांकरिता हा देश चालवायचा आहे. हे सूत्र आपल्या देशाच्या कारभाराचं ठरलं. ब्रिटिशचे जे पंतप्रधान होते त्या ब्रिटनच्या पंतप्रधानांना पंतप्रधानांनी महात्मा गांधीला प्रश्न विचारला की स्वातंत्र्यानंतर तुमच्या देशाचा मालक कोण राहील? आमच्या देशाचा मालक हा आमच्या देशाचा मालक हा आमचे राणी आहे, क्वीन एलिझाबेथ आमच्या देशाची मालक आहे. तुमचा देश स्वतंत्र झाला, तुमचा मालक कोण राहील? महात्मा गांधींनी सांगितलं होतं की आमदार आमच्या देशाचा मालक राहणार नाही, खासदार आमच्या देशाचा मालक राहणार नाही, मंत्री राहणार नाही, मुख्यमंत्री राहणार नाही, प्रधानमंत्री राहणार नाही, भारताचा सर्वसामान्य माणूस हा भारताचा मालक राहील. आणि हे सूत्र आपल्याला नागरिक म्हणून मतदानाचा अधिकार दिला आणि मतदानातून आपण आपला लोकप्रतिनिधी हा ठरवायचा असतो. हे जोपर्यंत लक्षात येत नाही तोपर्यंत आपण किती गप्पा केल्या तर प्रामाणिक नसतो. आपण बैमान आहोत. आपण कोणाच्या खांद्यावर बसलेलो आहोत, कोणामुळे आपल्याला हे दिवस आले, कोणामुळे मतदानाचा अधिकार आला हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. भारतीय जनता पक्ष नावाचा एक लबाड, नवे नवे तर चोर, गली गली में शोर है, भारतीय जनता पार्टी चोर है. ये वोट चोर नाही, यांनी मतदानच चोरलेलं नाही, तर यांनी आपला शेतमालाचा भाव चोरलाय, महिलांची सुरक्षा चोरली आहे, आपल्या तरुणांचा रोजगार चोरलाय. आणि हे सर्व जो चोऱ्या दिवसेंदिवस करत असताना शेत जमिनी चोरायला लागलेले आहेत, सरकारी जमिनी चोरायला लागलेले आहेत. आणि या सर्व चोरीतून चोरी करता करता विकासाचं गाजर दाखवून, विकास बाजूला ठेवून, विकासातून वारंवार पैसा हा यांनी कमवायला लागलेला आहे. हे किती चोर आहे हे जर आपल्याला समजायचं असेल तर मुंबईतली चोरी, पुण्यातली.
चोरी ही सांगणार नाही. या विभागातले जे प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी, गेल्या अनेक दिवसांपासून चार टर्म जे प्रतिनिधी आहेत, यांची जमीन गेल्या वीस वर्षात किती वाढली, यांच्या फॅक्टऱ्यांच्या जवळ किती आल्या, हे आपल्याला जर लक्षात आलं, या रोडवर गेली तर त्यांची जमीन, त्या रोडवर गेलं तर त्यांची जमीन, इथे गेलं तर तिथे त्यांची फॅक्टरी, इथे गेलं तर तिथे फॅक्टरी, हे तर इथलं आहे, अजून कुठलं काय असेल त्याची माहिती जी आहे ती मलाही काही नाही. बाकीचं एकदा घ्या माहिती, भाषण करून नाही जमणार आपल्याला. आता गंमत बसून आपल्याला मागं लावावं लागेल आणि ती माहिती मला मिळाल्यावर सांगा, म्हणजे मी ती जाहीर केल्याशिवाय राहणार नाही. ही चोरी जी आहे हे करताना व्यवस्था गुंडाळून ठेवली. ग्रामपंचायत जी आहे ही लोकप्रतिनिधी सरपंचांनी चालवली पाहिजे, नगरपालिका जी आहे ती नगराध्यक्षांनी चालवली पाहिजे. मात्र झालेलं वेगळंच आहे. आता या ठिकाणी सरपंच, सभापती, नगराध्यक्ष कारभार चालवत नसून तीन चार जे पंटर आहेत, पंटर, हे तीन चार पंटर ही सगळी व्यवस्था ही ते चालवतात. एक ना दो एक ना दो पहिल्याच्या काळात टॉकीच्या समोर उभं राहून नंबर दोन जे ब्लॅक तिकीट विक्री करणाऱ्यांना पंटर म्हटलं जायचं. आता हे पंटर जे आहे, आजा मेरे गाडी में बैठ गया, असे करता करता इथले पंटर जे आहे हाच कारभार चालवत आहे. आणि या पंटरात करवी संतोष देशमुख हत्याकांडाला लागणारा एक बळी, एक हुतात्मा हा याही शहरामध्ये या पंटरबाजीतून या भ्रष्टाचाराच्या अनुषंगाने झाला हे सांगत असताना या ठिकाणी दुःख होत आहे. आणि असा वारेमाप पैसा जमवला आणि हा पैसा जमवल्यानंतर नागरिक म्हणून या देशाचा मालक केलं आणि नागरिक आहोत म्हणून आपण मतदार आहोत, आपण नागरिकत्व बाजूला ठेवला आणि फक्त म्हणतो मतदार आहे. सांगा माझा काय मेळ आहे, ही माझ्या हातात थैली, ही माझ्या हातात कॅटली, असं घेऊन जर आपण मतदार आता बाजारात विक्रीसाठी निघलो असेल तर येणारा काळ आपल्याला माफ माफ करणार नाही. पाचशेच्या एका नोटेमध्ये, मटणाच्या दोन बोट्यामध्ये आणि दारूच्या एका चप्प्यामध्ये जर आपण मतदान विकायला लागलो तर आपल्यासारखे मूर्ख आपणच. यासोबतच उमेदवारीत कोणाला मतदान देशील तर नवीनच भानगड दुर्दैवानं इथल्या या अत्यंत पवित्र मातीत आणि चांगुलपणा असणाऱ्या आपल्या लोकांची माझी सदैव तक्रार राहिलेली आहे की निवडणुकीत चांगला जो प्रतिनिधी असेल, ज्याचा अभ्यास चांगला असेल, त्याचा जो करण्याची कुवत असेल, जो सेवक असेल, त्याच्या माणूस म्हणून मतदान केलं पाहिजे. मात्र तुम्ही म्हणता आमच्या जातील तिकीट मिळालं तर ठीक आहे, तर मग आम्ही पंजे दाबू, नाही मिळालं तर आमच्या मनात इंजे दाबू. हा जातीवादाचा देखील जो बाजार मांडून ठेवलाय हा देखील या मतदाराला विक्री करता उपलब्ध आहे. हाच त्यामधला असणारा संदेश आहे, हे आपल्याला सांगितलं पाहिजे. नोटेमध्ये, दारूमध्ये, बोटीमध्येच नाही तर जातीमध्ये मतदार विकला जातो आणि तो जातीतून विकला जात असेल तर आपल्याला भ्रष्टाचाराच्या अनुषंगानं तक्रार करण्याचा अधिकार नाही आणि आपलं भविष्य चांगलं झालं पाहिजे हे चिंतन आपल्याकडून त्यात होत नाही. हा मुद्दा हा निवडणुकीच्या निमित्तानं आज तुम्हाला माझा आणि तुमचं गेल्या हे पंचवीस तीस वर्षाचं भांडण आहे, तुमच्याबद्दल तक्रार आहे. तुम्ही मला भरपूर स्नेह दिला, प्रेम दिला, आपुलकी दिली, आपल्याला खांद्याला खांदा आपल्यासोबत काम करता आलं. मात्र या मातीला शापमुक्त आपल्याला केलं पाहिजे आणि जातीवादाला उपाधी दिली पाहिजे, ही माझी तक्रार आणि भांडण आपल्याशी आहे. मात्र मला दुःख आहे की या राज्याचा मुख्यमंत्री हा केसानं गळा कापल्याचं तंत्रज्ञान शिकलेला आहे. पोटातलं पाणी हलू देत नाही, मात्र झटका दिल्याशिवाय राहत नाही. आणि यांना काय केलं तर हा मास्टर माइंड आहे. इथे पंटर जे आहेत ते आपण बघितले, मात्र जो आकाचा आका जो आहे, पंटरचा मालक आका, आकाचा मालक अजून कोणी, मात्र महाराष्ट्राचा जो आका आहे हा दुसरा तिसरा कोण नसून देवेंद्र फडणवीस आहे. आणि देवेंद्र फडणवीसांनी काय केलं तर जाती जातीत भांडण लावले, मराठा वर्सेस ओबीसी भांडण लावलं, व्हीजेएनटी भटक्या विमुक्त जाती विरुद्ध आदिवासी भांडण लावलं, हिंदू विरुद्ध मुस्लिम भांडण लावलं आणि प्रत्येक जाती जाती जातीला भांडत असताना आपल्याशी तक्रारमध्ये जिवंत असताना आता पूर्ण महाराष्ट्रात जातीवाद निर्माण करण्याचं काम या देवेंद्र फडणवीस यांनी केलं. आणि हे सर्व काम करत असताना मतदार म्हणून आपल्याला नागवत असताना, नागरिकत्वापासून दूर जात असताना आपल्या सर्वांच्या घरात महापुरुषांचे फोटो आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा फोटो आहे, अजून सर्वांचे फोटो आपल्या घरात आहे, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज, महात्मा गांधी यांचे सर्वांचे फोटो आपल्या आहे. मला आता दिला तर दोघेही फोटो आपल्या घरामध्ये अनेकांचे आहे. मात्र हे सर्व फोटो आपल्या घरात असताना आपण यांच्या विचाराच्या विपरीत आपण वागत आहोत आणि भलतीकडे भरकटत घेऊन जाण्याचं काम सुरू आहे. याच्यावर आपल्याला डोकं सर्वांना ठिकाणावर आणलं पाहिजे. भाजपाने पैसे खाऊन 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 गले लट्ट श्रीमंत ते झालेले आहे, हरामाचा पैसा त्यांच्याजवळ जमा झालेला आहे. हे महाराष्ट्राचं जे सरकार आहे, हे सरकार चालवल्यानं आम्ही म्हणायचो की गेंड्याच्या कातडीचे आहे, आम्ही म्हणायचो मुख्य बहिरे आंधळे आमचा ऐकत नाही, शेतकऱ्यांचा ऐकत नाही, सर्वसामान्य माणसाचा ऐकत नाही. मात्र हे आंधळे बहिरे मुख्य नसून हे सरकार जे आहे बेशरम सरकार आहे आणि वारेमाप पैसा हा कसा खाल्ला जातो तो पुण्यात एक उदाहरण आपल्या समोर ताजे आहे. आणि यातून पैसे पैसे कमवले आणि आता एक खेळ खेळतात आहे, पैसा फेक तमाशा देख. हा खेळ आज भारतीय जनता पक्ष हा खेळत आहे आणि नागरिकांना आपल्या महापुरुषांपासून, आपल्या संस्कृतीपासून, आपल्या एकोपापासून तोडून आता बाजारात विक्री करता उभं ठेवलंय आणि म्हणतात की नाच मेरी बुलबुल की पैसा मिलेगा. इतकी वाईट अवस्था आपल्या देशाची आणून ठेवली आहे. याच्यात आपण परिवर्तन करणार आहोत का, हा सवाल पुसण्याकरता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांपर्यंत या ठिकाणी आलेलो आहे. आपल्या नगर आपली जी नगरपालिका आहे, या नगरपालिकेमध्ये गावामध्ये सौहार्दता आहे. सगळे समाज एकमेकांच्या सोबत सौहार्दपूर्ण राहतात. सण उत्सव साजरे करण्याची पद्धत चांगली आहे. मात्र या तुमच्या जनजीवनामध्ये इथे विटाचा खडा टाकण्याचं काम या ठिकाणचे स्थानिक भाजपचे पदाधिकारी करत आहेत. दोन जातीत भांडणं लावत आहेत, दोन समाजात भांडणं लावत आहेत. जातीय दंगली जर झाल्या तर जातीय दंगल झाल्यानंतर जो चुकीचा असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जे झालं असेल त्या संदर्भात शांतता नांदण्याच्या अनुषंगाने केलं पाहिजे. मात्र दंगे झाल्यानंतर हेके करूची भूमिका इथे लोकप्रतिनिधी जर घेत असतील, दंगे झाल्यावर त्यांना जर आनंद होत असेल तर असे माणसं कोण तेही आपण शोधले पाहिजे. पूर आला तिकडे आमच्या चाळीस टपरी गोमा भिंगाराला पाऊस पडला आणि तो पाऊस पडल्यावर पूर आला. पूर आल्यावर गावात पाणी शिरलं. गावात पाणी शिरल्यानंतर लोकांचे घर ओले झाले. कंबर कंबर, गुडघ्या गुडघ्यावर, डोक्या डोक्यावर पाणी या गावामध्ये घरामध्ये घुसलं आणि एवढा महापूर आला. नैसर्गिक आपत्ती म्हणून आम्ही समजू शकतो. मात्र पूर आल्यानंतर कोणाला अनुदान मिळालं? ज्याच्या घरात पाणी गेलं त्याला अनुदान मिळालं नाही. ज्याच्या जनावर वाहून गेले त्याला अनुदान मिळालं नाही. आणि मोर्चे काढून आम्ही काँग्रेसवाले तिथे आवाज उचलला. मात्र बहिरीचं सोंग घेत असताना जो मंत्री आहे त्या मंत्र्याने एक आदेश काढून त्या विधान भवन चालू होतं, एका झटक्यात सर्वांना पैसे देणं आवश्यक होतं. मात्र निष्क्रियतेचा कळत एवढ्या मोठ्या आपत्तीतही या ठिकाणच्या नगरातल्या पीडितांना अनुदान मिळालं नाही. ते अनुदान मात्र त्यांच्या एखाद्या योजनेला, त्यांच्या एखाद्या उद्योगाला ते अनुदान झटझट झटझट मिळतं. मात्र लोकांना वाऱ्यावर सोडून देणं, लोकांना पाण्यामध्ये बुडत असताना मजा पाहणं, दुसरी स्टंटबाजी करणं हे आपण उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. टॅक्स फ्री नगरपालिका करू असं आश्वासन दिलं होतं आणि तेव्हा जरा जलवा बी होता. तेव्हा असं वाटत होतं की आता काय करतो बाबा, काय नाही, तुम्ही मागच्या वेळेस मतदान केलं हरकत नाही. मात्र त्यावेळेस सांगितलेले जो थापाड्या मुख्यमंत्री आहे त्या थापाड्या मुख्यमंत्र्यांनी तिथली नगरपालिका टॅक्स फ्री करू म्हटलं, मात्र झालं उलट. तिथे टॅक्स फ्री नाही झाल्या, जो टॅक्स होता तो खरं बोलतोय का खोटं बोलतोय? आता एवढं खोटारडा आणि एवढा लबाड असा जो महाराष्ट्राचा कारभार चाललाय, या कारभारामध्ये नरेंद्र मोदी जे आहेत ते तिथे आहेत, देवेंद्र फडणवीस इथे आहेत. बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह, और छोटे मिया के और छोटे मिया.
आता काय म्हणावं असा एक प्रश्न निर्माण होतो. मागच्या वेळेस निवडणुकीत जरा थ्री फेज चालू होता, आता व्होल्टेज डाऊन आहे, झिरोचा बल्ब आहे मागच्या हॅलोजन लक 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 करत, आता डीम लाईट झालेला आहे. त्याच्यामुळे जास्ती या निमित्तानं बोलत नाही. मात्र जळगावमध्ये झालेल्या विकास कामाचं सोशल ऑडिट झालं पाहिजे. जर कोट्यावधी रुपये आले तर ते खर्च झाले का? का त्या विकास निधीमध्ये भलत्याच कोणी शेतं घेण्याचं काम, बंगले बांधण्याचं काम केलं? याचं एक सोशल ऑडिट हे कुठेतरी झालं पाहिजे. त्यामुळे मागच्या काळात योजना आल्या असतील, योजनांचे भूमिपूजन झाले असतील, डमरू वाजवून गुडगुडी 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 वाजवल्या गेली असेल, मात्र यामध्ये झालेला जो भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचाराचा पैसा या निवडणुकीच्या माध्यमातून बाहेर येणार आहे. त्यामुळे खा कुणाचं बी मटण, मात्र दाबा पंजाचं बटन, कारण ते पैसे गावाच्या विकासाकरता आले होते. चोर जे आहे त्यांनी ते पैसे खाल्ले. त्यामुळे आलेली लक्ष्मी जर घरात येत असेल तर चुपचाप चुपचाप घेऊन घ्यायची, मात्र ती लक्ष्मी घेतल्यावर त्या लक्ष्मीची शपथ घ्यायची की कसम आहे, शपथ आहे मला माझ्या पुढच्या पिढीची की मी विचाराची कास सोडणार नाही, ज्यांनी हा देश घडवला त्यांच्या मी साथ सोडणार नाही, आणि लबाडाला खोटारड्यांना आणि चोरट्याला धडाला शिकवल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. ही जबाबदारी आपल्याला सर्वांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून येतो देतो. उशीर होत असल्यामुळे अधिक आपल्याशी बोलणं शक्य नाही, मात्र या मातीत आपल्या सर्वांच्या सोबत दीर्घकाळ काम करण्याची संधी मला मिळाली. माझ्या वकाऱ्याचे सरपंच, वकाऱ्याचे लोक या ठिकाणी आले आहेत, आमचे बोराळ्याचे सर माजी सरपंच आलेले आहेत, बोराळ्याची मंडळी आलेली आहे, चाळीस टपरीतले माझे मुलं जे आहेत, माझे सर्व पुतणे ते आलेले आहेत. आणि सगळ्यात शेवटच्या कोपऱ्यावर ज्या गावात जायचं तर पंचवीस किलोमीटर जावं लागतं. आता माझा फाईट फ्रेंड दिवस कंटाचे मित्र जुमान सिंग पण आलेला आहे. आणि या सर्वांच्या सोबत अतूट असं माझं तुमच्याशी असणारं नातं आहे. आणि या अतूट नात्यामध्ये मला माझं नाव काय आणि माझा धर्म काय आणि जात काय यातून मुक्त कुठेतरी आपण मला केलं, याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. बाबा आमटेंचं छान गीत आहे की माणूस माझे नाव दहा दिशांच्या प्रवासाने मी आता निघालो अशा आशयाचं जे गीत आहे त्यामध्ये माणूस द्या माझं माणूस द्या हे तुकडोजी महाराजांचं जे भजन आहे त्या भजनाची देखील अनुभूती मला आपल्याच मातीमध्ये या ठिकाणी आली. मला दोन मुलं आहेत, त्या मुलांची शाळेमध्ये टाकलेली जात काय, तर त्यांची शाळेमध्ये काम टाकली की माणूस नावाची जात टाकली आहे आणि धर्म हा माणुसकी टाकलाय. आणि शाळेच्या टीसीवर मुलांची माणूस आणि माणूस जात म्हणून आणि धर्म म्हणून माणुसकी टाकल्यानंतर त्याचा आशय हा लिहून जगण्याचं भाग्य मला आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं लाभलं. हे तुमचं आणि माझं नातं आहे. मी आल्यावर कोण माझं नातेवाईक आहे, कोण जवळचा आहे, कोण दूरचा आहे, कोण काय काय हे न बघता माझी एक सर्वांची एक सर्वव्यापी स्वरूपाची एक जी ओळख माझी आपण मला दिली, त्या ओळख करण्याकरता मला झुंजावं लागलं. प्रसंगी माझ्यावर संशय घेतला गेला, मात्र सत्य जे असतं ते एक दिवस समोर येतं आणि त्या अनुषंगानं एक माणूस जातीनं आपल्या सगळ्यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करता आलं, याच्याबद्दल आनंद व्यक्त करतो. दिवाळी हा सण तुमच्या माझ्या सर्वांसाठी अत्यंत महत्वाचा आहे. दिवाळी म्हणजे काय, तर प्रकाशाची पूजा. प्रकाश म्हणजे काय, तर अंधार ज्या खोलीत असतो त्या अंधाराच्या खोलीमध्ये एक मातीची काडी आपण पेटवली तर त्या संपूर्ण हॉलमध्ये हा प्रकाश येतो. प्रकाश म्हणजे ज्ञान, प्रकाश म्हणजे मदत, प्रकाश म्हणजे साक्षात्कार आणि अंधार म्हणजे शाप, अंधार म्हणजे उपेक्षा, पाप. आणि या प्रकाशाची पूजा म्हणजे दिवाळीचा सण. आणि ती दिवाळी मी गेल्या सत्तावीस वर्षापासून कुठे बुलढाण्यात कुठे घरी साजरी न करता सातपुड्याच्या कुशीत सातपुड्याच्या माथ्यावर या वर्षी लक्ष्मीपूजन आणि त्याच्या पुढच्या मागचे दोन दिवस जे आहेत, मी या वर्षी सत्तावीसाव्या वर्षी माझा दिवाळी सण देखील माझ्या कुवतीनुसार, माझ्या ऐपतीनुसार, माझ्या जवळ असलेला प्रकाश घेऊन मी आपल्या सगळ्यांच्या सोबत मी माझी दिवाळी साजरी करतो. त्या अर्थाने तुम्ही माझा परिवार आहात आणि या तुमच्या परिवारातला एक माणूस आज काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष म्हणून काम करत असताना मी आतापर्यंत आपल्या सर्वांशी आपला पक्ष, आपली जात, आपला धर्म न बघता माणुसकी धर्माने वागलोय. मी गाडगे महाराजांचा या ठिकाणी वसा घेऊन काम करत असताना त्या ठिकाणी पंजाब किंवा अजून कोणकोणत्या पक्षाचं हे न बघता काम मी करण्याचं मला संधी मिळाली. मला विकास काम करताना एक कशाच प्रकारची संधी मिळाली. मी आपल्याकडून आतापर्यंत काही घेतलं नाही. आपण मला विश्वास दिला, स्नेह दिलं, प्रेम दिलं, आपुलकी दिला, आदर दिला, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. मात्र आता तुमच्या घरात आणि एक अतूट नातं, एक भावनेचं नातं, एक विचारांचं नातं हे रक्ताच्या नात्याच्या कितीतरी पलीकडे आहे. आणि या नात्यातला एक माझ्यासारखा कार्यकर्ता हा प्रदेश पातळीवर जाऊन आता काम करत असताना आज माझी ओळख काय, महाराष्ट्राच्या निवडणुका होतील तेव्हा झाल्यानंतर प्रदेशाध्यक्षाच्या जवळ कारखाना नाही, प्रदेशाध्यक्षाची शैक्षणिक संस्था नाही, प्रदेशाध्यक्षाजवळ पैसे नाही. बुरुंगले साहेबांनी मला भूमिहीन करून टाकलं. आता जी काही जमीन असेल ती कोणाच्या नावावर करून देतो, त्यांचा शब्द खरा ठरवतो. जमीन नाही, मी जमीनदारही नाही. आणि अशा पार्श्वभूमीचा एक माणूस जर प्रदेश अध्यक्ष होतो तर त्याच्या मागे काय ताकद आहे हे घरच्या लोकांनी दाखवून द्यायचं असतं. तुम्ही माझा स्वाभिमान आहात, मी आपल्या सोबत वीस वर्षापासून काम करतो. आता मी तुमचा स्वाभिमान आहे की नाही ही कुठेतरी काळाने ही कठीण कसोटी तुमच्या माझ्या समोर आणली आहे आणि यामुळे माझं मान कुठेतरी कुठेतरी ताट होईल आणि माझे लोक, माझ्याशी विचाराशी नातं असणारे लोक, माझ्याशी प्रेमाचं नातं असणारे लोक हे माझ्यासोबत आहे. हा एक कौल मला नियतीचा आपण द्यावा ही हात जोडून नम्रतेची पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी मी मागणी करतो. आणि निवडणुकीच्या अनुषंगानं या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा विचार आणि उमेदवार हे विजयी होतील ही अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. शहर अध्यक्ष नवीन आहे, नवा गडी नवा राज आहे, जुना गडी जो आहे तोही त्याच्या पाठीशी आहे. नवे गडी येत असताना काही कुरकुर होत होती तेही काही आता राहिलेली नाही. आणि नाहक जो आहे एक शिळ्या कडीला ऊत आणण्याचं काम झालं. जो हो गया अच्छा हो गया, छोड़ दो, छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में निकले हैं, मिलकर बनाएंगे नई कहानी, हम हिंदुस्तानी. ही भूमिका घेऊन पुढे जात असताना उद्या शहराध्यक्षांनी, त्यांच्या कार्याध्यक्षांनी, माजी अध्यक्षांनी शहरामध्ये सर्व मित्रपक्ष आणि सर्वांशी जावं, त्यांनी चर्चा करावी, अकॉर्डिंग करावी. अमर, तुझं नाव अमर आहे, हो असू द्या, त्याने तू जरा थोडासा टाईट होऊन जा उद्या. म्हणजे टाईट होऊन तू तिकडे दुसरीकडे नको जाऊ, आपल्या लोकांकडे बी टाईट होऊन जा की काय करायचं सांगा, स्वतःचं जे मत आहे ते सांग. जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला, असं होऊ नको. त्यामुळे सर्वांना आवडला नाही तरी चालेल. मी तुझी ऑर्डर केली, राहुल बंधूंनी तुझ्या विश्वास व्यक्त केला, आता तू आमच्या दोघांचाच नाम धर आणि मेरिटवर काम कर. मी आता स्वातीताईंना सांगत होतो की माझा प्रयत्न आहे की महाराष्ट्रात एकही तिकीट मी दिलं नाही, एवढं संघटनेवर विश्वास ठेवून काम करण्याचा माझा निर्णय आहे, माझा निर्धार आहे. बघू नियतीला काय माहित नाही हे त्यांना सांगत होतो. त्यामुळे साडेसात हजार सह्या करून एबी फॉर्मवर मी परवाच्या दिवशी मुंबईवरून निघालो. तिकीट साडेसात हजार वाटायचे आहेत, मात्र एकही तिकीट मी स्वतः न वाटला. माझी अपेक्षा आहे आणि मला गर्व आहे मंचावर उपस्थित सर्व नेत्यांवर की तुमच्या करवी यावेळेस नगरपालिकेची तिकीट वाटप आपल्याला ही करायची आहे आणि तो विश्वास मी आपल्यावर टाकलाय आणि तो विश्वास माझा पूर्ण ठरण्याच्या अनुषंगानं जिल्हा अध्यक्ष शहराध्यक्षांनी तातडीने सर्वांशी चर्चा करावी आणि शहरातील माजी अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांच्या समवेत राहुल बंदा तातडीनं आपला सर्व अहवाल हा द्यावा. बारा तारखेला स्टेट पार्लमेंटरी कमिटीची मिटिंग आहे, त्यामध्ये महत्वाचे निर्णय होणार आहे आणि त्या निर्णयाकरता कोणी अमृतांजन बाम लावू नका, कोणी झेंडू बाम लावू नका, कोणी रात्री फोन लावू नका, कोणी सकाळी फोन लावू नका. पैलवान काय, अभि पैलवान हा फोन मिल गया, संदेश मिल गया. तर अभि पैलवान जे चालू होता ते सकाळपासून तर धरतो फोन नाही लावत होतो, उचलत नाही करतो, लावत होता, हजार फोन झाले दिवसाचे तिथं चालता. आता मी ते काम बघू का तुमचं काम बघू हा विचार करता निराळा. मात्र निर्णय हे कुठेही बाहेर होणार नाही, निर्णय मेरिटवर होणार आहे आणि निर्णय जो आहे हा गल्लीत होणार आहे. हा निर्देश या निमित्तानं सर्व आपल्या कार्यकर्त्यांना आणि आदरणीय नेत्यांना मी प्रेमपूर्वक नम्रतापूर्वक देतो आणि खेळीमेळीत सर्वांशी चर्चा करून काही अडचण असेल तर त्याच्या व्यतिरिक्तही आपण पुढे जावं ही सूचना आपल्याला सगळ्यांना करतो. आणि या ठिकाणची नगरपालिका ही काँग्रेसची ही आलीच पाहिजे हा हट्ट, हा आग्रह, ही अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून बाळगतो, थांबतो. धन्यवाद.